हा, शापूची भाजी मगाशीच पियानी कारली काढली बरीच लय हो का.
ओय
शापू महाग खुडला होता. ही बगीचा आहे आपला, भेंडी न तीन आली चुका.
मम्मी, तो त्याला ग ते मेथीची भाजीला गवारीची शेंग उगून आला.
गवारीची नाही ती, त्याची ही आहे शेंग.
गवारीची आहे. हा, आम्ही बघितली तर गवारीची शेंगावरून दिसली.
अपूर्वा कडे का नाही आणली ग तू?
आणू का?
हा,
अगं मम्मी, चौकी कुठली आहे ना?
त्याला हिरव्या मिरच्या नाही त्या भाजीला. पुरीला म्हणती मी राहून दे राहून दे, पुरगी काय ऐकाय तयारच नाही. ती हो हिकडची ही मोठी झालेली खोड, ती नग बारकी खोडू.
मग बास झाली की बस आहे.
हो ना मग. तिघी बहिणी बहिणींचा मेळ चाललाय ही भाजीचा. भाज्या खायच्यात भाज्या. हे काय कोथिंबीर ही.
खायचं खायच्यात.
अगं खोडून नको घेऊ, कोथिंबीर उपटून घे.
उपटून मी उपटली तर मला खवती.
हा
परत नाही उगवायची. मी आणते कढई.
आण आण कडे. कशी आहे भाजी?
चांगली.
हे काय कोथंबीर दगड आहे तर सारी तरी बी आली.
मामा मावशीनं भाजी हो का खुडायची चालली आता. भाजी खुडतो आणि रात्री मस्त बेत करतो भाजीचा. हाटीव भाजी नाही पण मिरच्याच नाही तो. मामानं मावशीनं
खाटीव भाजी नको, आपली शापूचीच भाजी करायची. मामांना मावशांना भाजी लय भारी आली, भेंड्या पण उगून आल्यात. बारकाला भेंड्या उगून आल्या मम्मी.
बरोबर चुका बी आल्या मामानं मावशांना.
चुका राहू दे.
तर इकडं भेंड्या आल्यात, लय लावलंय पण अजून आलंच नाही.
मम्मी हो तिकडं गेली आहे.
कारली लय मोठी तोडली. अपूर्व आली परत घेऊन. पालक वर कीड पडली.
म्हणून पालक नको मम्मी घ्यायला,
हाटीव भाजीत पालक भारी लागते ना.
नको घ्यायला मग पालक, शापूचीच करू.
काय अगदी ही कोथिंबीर घे ना तिकडं.
कोथमीर साईडला ठेवा पूर्वा.
मी पण घेते कोथमीर. कसली हिरवीगार शापूची भाजी आली.
हिरवीगार बागेतली कोथमीर, शापूची भाजी.
मम्मी मोठी भेंडी झाली.
बघू तोडून दाव बरं एक.
अयो इतक्या मोठ्या झाल्यात काय?
इथं एक आली.
वाकडी झाली एक भेंडी, ती तोड बरं बघ कशी.
अयो मम्मी मम्मी कळालंच नाही कधी मोठे झाले. मी तर ह्याच्याकडे बघितलंच नाही.
किती दोन आलेले.
सगळ्याला आल्यात भेंड्या, मोठ्याला व्हायला लागल्यात आता.
फुलं आल्यात काहींना.
ए धर ग, दोन्ही पण तोडू ना. हो का?
कोथमीर जेवढी लागल तेवढीच तोडा काढा.
किरण दीदी तू तोडली ना? नाही,
हो
मी तोडते कोथमीर.
निबार झाली भेंडी ती.
चुका बी काढायचंय अजून.
शेपू चुका.
शापू शापू अजून काढू का मम्मी?
आता मम्मी, ए मम्मी, ही काय ग?
हा ना, घे ना सगळी करून.
ईशा ह्याला काय
अगं ही चुका आहे, ही काय चुका चुका.
काय
पण ही चुक्यावाले दिसतच नाही, वेगळंच आहे. ओके, ह्याला फुलं उगून आल्यात.
हा मग येऊन दे की फुलं.
हे फुलं पण उगून येतात,
चुक्याची मजा काय सोपी आहे का खायची? होय भावा बहिणींना.
चुक्याला फुलं पण उगून येतात.
हे का
उपटायची काय चुका पण? थांब
उपटवायचा नाही ग
मग.
पिया, चुका खुडलाय मी.
तेवढंच वय.
मम्मी, आपू दीदीने सगळ्या बारकाशी केल्यात कोथिंबीर
होय मम्मी.
नको उपटू शिवण्या सगळीच.
सगळे
मामांनो मावशांनो आज लय भारी बेते, पण मिरच्याच नाही तर.
काय ना मिरची पावडर टाकू.
ही पावडर.
मिरची पावडर,
गारगाटायची मिरची पावडर, ते बी मिरचीचाच कुठ आहे की.
मिरची पावडर हा ती होय लाल.
हा हा मिरची पावडर,
बास आहे कोथमीर. जाऊ दे आपण
लसणाची मिरची पण आहे का नाही
आहे.
टाकायची ती. बघू करून आपण कशी लागते ती खायला. उरका भाकरी करते मी. खुडा भाजी
इतका भारी भाजीपाला आलाय ना,
मी चुका खुडू का?
खुड ना चुका.
2-3 दिवस तिकन ही भाजीपाला.
हा 2-3 दिवस, महिना झालं खाते तरी म्हणते 2-3 दिवस ठीक.
हा महिना भर चिकन.
बस का ग मम्मी?
हा काय व्हायचं तेवढ्याने?
बस.
राहिलं तरी माणूस शिळ पाक खात चुरून, तुम्हीच खाता. चुका खुड.
मी काय?
हो की हो का असा चुका खुड ना. हो की हो, हो की हो, हो केवढा झाला.
ही कुठं?
होक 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 असा खुडायचा. होक हाय का? चुक्याच्या भाजीने लय भारी होत. धर हो की मोठा मोठा चुका त्यो खुड.
मी किती मोठा आहे.
ते चुकाच आहे ना ग?
हम्म. पान पान नको निसती खुडू पिया,
ए गवत आहे ही.
मग काय
ते देटा सहित खुड ना. ती मोठा लय ही तोक ती मी होक मी तिथं खुडून दा खुडलंय बघ.
ओ का असं?
हा त्योक त्यो हा तस घे ना खुडून.
तसं होय. मागच्या वेळेस सगळं काढलेलं ना मम्मी?
हा पालकाची बी घे काय त्यात मिक्स.
पालक.
खसा खसा कापून दी, रटा रटा शिजाय घालते.
मी पालक घेतली.
घे सगळं ते चुका चुक्याचं सगळं खुडून घे, म्हणजे परत चांगला येईल. शिवण्याला गवताकडे जाऊ नको तिकडं.
सगळंच उपसून घेऊ काय? वरच वरच.
हो मस्त लय चुका घेतला. त्या दिवशी कशी चुरून मुरून खाल्ली होती भाजी.
बटाटी.
बस का?
हा लय घेतला, मस्त लय झाला चुका. घे सगळाच, राहू दे काय लय बारीक नको घेऊ, लय बारीक नको घेऊ.
ही काय आहे? ही पण खुटते.
ताजी ताजी भाजी
बस मम्मी आता लय झालं.
आई करायला बी करायचा होता. करायला राहू दे.
उद्या करते ना उद्या.
करायला देऊ बायडा त्याला. हा
बाडातलं लय आवड.
उद्या करू की मला लय आवडतं.
मला नाही आवडत.
करायचं बरं. अगं मिठाचं तळल्याला किती भारी लागतो करेला.
तीच ना मग.
बरं संध्याकाळीच तळू भाजी करेला.
मी फक्त भाजी खाणार.
हे बी खुडून का करू?
हा ती बी खुडून घे. किडकी किडकी पानं नको लय घेऊ.
बघ
हा
खिडकी खिडकी पानं
खिडकीत आहे जास्त.
असत्यात एवढी तेवढी ही किडलेली.
मच्छर आहे.
मम्मी हो, टमाट्याला फुल आले.
हे भेंडे आहेत, भेंडे यायला लागले त्याला. हे काय भेंडे घरी लावले ते आपल्या खायला, मोठ्या मोठ्याला येतात.
दोन दोन तिकडचे तीन तीन चार पाच.
लय मोजले बाई शिवण्याने, मोठ्याला झाल्यात काय?
हा.
हा
मग तुला दाखवते.
हा, हे काय खुडून काढतोय खायला? खुरपून, हा खुरपून काढलेला आहे. हा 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 हा, हे काय भेंडी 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 भेंडी, चांगली भेंडी आली कवळी लुसलुशीत.
सगळे उगून आले ना मग आपण तोडू भेंड्या.
हो इकडं.
झालं का? तोडली का?
हम्म.
होय मम्मी, होय मम्मी, मुळा कस तरीच लागतोय तो.
घे. हा, कसा तरी लागतोय म्हणजे?
म्हणजे असं आणल्यावर मुळा कसा लागतो चांगला, ही पाण्यावरच लागतोय.
हा हा, मग पाणीदार आहे.
पाण्यावानी.
हा, मुळा पाण्यामध्येच लागतो की मग पाणीदार आहे.
आणि मी म्हणते ही पाण्यावानी काय लागतोय.
ताजा ताजा मुळा कसा लागतो?
नाही ग आपण मम्मी हो,
ती नुसती खुडून टाकावी माझ्या मनाने. ती किडलंय जरा भाजी, वरण कापून टाकायची इळ्याने, म्हणजे आहे ना परत चांगली येईल.
ही नको तोडू.
चांगले नाही होत.
हा तोड.
नाही ना, किडली या.
खुडू का?
मी लय मुळे काढलं मगाशी.
असं ना, मुळ्यावर तर लय कीड पडली होती ना.
हा, हे बघा आमची भाजी,
ताजी ताजी हो का?
ताजी ताजी भाजी, हाटीव भाजी करायची.
पुढे ये, पुढे ये.
ए मम्मी, उडून चालली
हा,
बाजरी.
भाजी. तिथं बाजरी आली बघा भाजी, फोटो काढून घ्या. बाजरीला मम्मी, बाजरीला बाजरी, बाजरीला बाजरी उगून आल्यावर चांगली होईल ग.
कोथमीर.
दोन पोती होत्याला आपल्याला खायला
कायचे?
बाजरीच. शिवण्या म्हणते बाजरीला बाजरी आल्या, म्हणलं दोन पोते होत्याला आपल्याला खायला.
टाकलेली आहे. कुठं
हिरवी हिरवी झाडी, हिरवी हिरवी भाजी.
<laughs> भाजी शिजली रटा रटा. मामानं मावशानो, कशी वाटली हिरवी गार भाजी
मग बाजरी उगून आलेली.
कसा वाटला आपला बगीचा?
आणि कसा वाटला बगीचा?
बाजरी उगून आलेली.
आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या चॅनलला सपोर्ट करा.
हा. Bye Bye.
bye.
सगळ्यांनी आपापली काळजी घ्या मामांना मावशांना.
बाय बाय आणि ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
भेंडीची राणी.
भेंडीची राणी तो का?
भेंडी लय आवडते तिला, भेंडीच्या राणीला.
आणि मी टमाट्याची राणी.
तुला टमाटा आवडतं का?
हा.
आणि मला गरगुटी भाजी.
टमाट्याची आणि घरगुटे भाजीची राणी.
मी भेंडीची राणी, करगुटीची राणी, टमाट्याची राणी.
मला टमाट्याची चटणी लय आवडते म्हणून.
हा,
मला भेंडी लय आवडते.
मला टमाट्याची चटणी लय आवडते म्हणून मी टमाट्याची राणी.
असं ना.
चला मामांना मावशांना घ्या आपापली सगळ्यांनी काळजी. Bye bye.
Bye.
इकडं कर मम्मी, मला बाय बाय करायची.
स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं या. हा,
बाय बाय.
शिवण्याने भेंड्या दाखवल्यात फक्त, कोथिंबीर आणि भेंड्या है ना.
हा,
हे डोंगर झाडी हिरवी हिरवी, हिरवा हिरवा गार.
पावसाळ्यात आहे ना हिरवं हिरवं असतं, उन्हाळ्यात जळालेलं असतं.
मम्मी, मेथीच्या भाजीलाच गवारीच्या शेंगा येतात.
हा, नाही ग, त्या गवारीच्या नाही, त्या मेथीच्या शेंगा इथं.
हो, तुला दाखवते.
काल.